पर्यटनासाठी आलेले होते, निसर्गाचा आस्वाद घेत होते आणि काही क्षणातच गोळीबाराचा आवाज, रक्ताने माखलेली माती आणि अठ्ठावीस निष्पाप जीवांचा अंत. हे पहलगाममध्ये नक्की काय घडलं आणि का, तुम्ही पाहणार आहात एक भीषण सत्यकथा जी प्रत्येक भारतीयाने ऐकली पाहिजे. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, जम्मू काश्मीरमधील नंदनवन पहलगाममधील बैसरन मेडो, हसणाऱ्या चेहऱ्यांचे आणि आनंदात रमलेल्या पर्यटकांचे स्वप्नप्रद ठिकाण. मात्र त्या दिवशी निसर्गाचे स्वप्न अचानक दुःख स्वप्नात बदललं. दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी जंगलातून सैनिकी गणवेश घालून काही अज्ञात पुरुष बाहेर आले. त्यांनी स्वतःला पोलीस म्हणून सांगितलं, नाव विचारली आणि नंतर अचानक सुरू झाला भीषण गोळीबार. पर्यटक घाबरून इकडून तिकडे पळत होते. हल्लेखोरांनी पुरुषांना टार्गेट केलं, काही महिलांना जिवंत सोडलं. काही जण सांगतात हल्लेखोरांनी लोकांना कलमा म्हणायला लावला आणि सुती सुद्धा तपासली. ज्यांनी कलमा नाही म्हटलं त्यांना गोळी. एका महिलेला हल्लेखोर म्हणतो, तुला जिवंत ठेवतोय, मोदींना जाऊन हे सगळं सांग. या अमानवी हल्ल्यात अठ्ठावीस निष्पाप लोकांचे प्राण गेले. त्यात चोवीस भारतीय पर्यटक, तीन स्थानिक काश्मीरी नागरिक आणि दोन परदेशी, एक नेपाळचा, दुसरा युएई मधून. वीसहून अधिक जण जखमी झालेत. काहींची स्थिती गंभीर आहे. या हल्ल्यात एक नौदल अधिकारी आणि एक गुप्तचर विभाग अधिकारी देखील शहीद झाले. या नरसंहाराची जबाबदारी the resistant front या दहशतवादी संघटनेने घेतली, जी लष्कर ए तोयबाची एक उपशाखा आहे. त्यांचं म्हणणं आहे, काश्मीरमध्ये बाहेरून येणाऱ्या हजारो लोकांमुळे डेमोग्राफिक बदल होत आहे आणि हा हल्ला त्याचा प्रतिकार होता. आता यावर गव्हर्नमेंटची प्रतिक्रिया समजूया. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सौदी दौरा तातडीने रद्द केला. गृहमंत्री अमित शहा श्रीनगरला पोहोचले. संपूर्ण काश्मीरमध्ये हाय अलर्ट जाहीर केला आहे. सर्व सुरक्षा दलांना शोध मोहिमेसाठी सक्रिय करण्यात आलं. यावर आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया सुद्धा आल्यात. या हल्ल्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावरूनही तीव्र निषेध करण्यात आला. America, Russia, European Union, Israel, संयुक्त राष्ट्रसंघ सर्वांनी भारताच्या पाठीशी उभं राहत या कृत्याची जबरदस्त निंदा केली आहे. आता सध्याची स्थिती समजूया. सध्या पहलगाम परिसर बंद करण्यात आला आहे. हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. काश्मीर आणि जम्मूमध्ये लोक रस्त्यावर उतरले आहेत. लोक पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करत आहेत.
ही घटना आपण विसरू शकत नाही. एकदा पुन्हा काश्मीरमधील अस्थिरतेचे भीषण रूप आपल्यासमोर आले आहे. आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी, शांतीसाठी आणि एका सुरक्षित भविष्याच्या दिशेने आपण सर्वांनी एकत्र उभं राहायला हवं. हीच होती पहलगामच्या नरसंहाराची खरी कहाणी. तुम्ही पाहत होता सत्य, जे तुमच्यासमोर मांडणं गरजेचं आहे. तुमचं मन हेलावलं असेल तर हे व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला.